आपल्या चॅनेलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर नवरात्रीमध्ये हवन साध्या सोप्या पद्धतीने कसे करायचे, त्याला काय साहित्य लागतं हे मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, हवन म्हणलं की फार काही मोठं आहे असं सर्वांना वाटतं, तर तसं अजिबात नाही आहे. फक्त एक दोन ते तीन साहित्यामध्ये हवन हे आपण करू शकतो. तर हे हवन कसं करायचं याची संपूर्ण माहिती मी दिलेली आहे. बघा, नवरात्रीमध्ये हवन हे प्रत्येकाने करा. याच्या आधी तुम्ही कधीच हवन केलेलं नसेल तर बघा, हवन नक्की तुम्ही या नवरात्रीमध्ये करा. आता हवन हे कोणत्या माळेला किंवा कोणत्या दिवशी करायचं, तर शक्यतो नवरात्रीमध्ये अष्टमी आणि नवमी म्हणजेच दुर्गाष्टमी आणि महानवमी दिवशी हवन हे केलं जातं. यावर्षी मंगळवारी दुर्गाष्टमी आहे नवरात्रीमध्ये आणि त्याचबरोबर बुधवारी महानवमी आहे. त्यामुळे या दोनही दिवशी तुम्ही असं हे हवन घरी करू शकता. बघा, हवन केल्यामुळे घरामधली नकारात्मक ऊर्जा तर दूर होतेच, शिवाय अनेक प्रकारच्या अडचणींमधून विघ्नांमधून देखील आपली सुटका होते. कारण बघा, घरामध्ये या पवित्र अग्नीचा जो वास किंवा धूर जो असतो तर तो पसरतो आणि नकारात्मक ऊर्जा ही घरातून दूर होते. त्याचबरोबर जे जीवजंतू असतात घरामधले ते देखील मरून जातात. त्यामुळे वैज्ञानिकदृष्ट्या देखील घरामध्ये होम करणं हे महत्त्वाचं आहे. यामुळे बघा, घरामधले वातावरण शुद्ध होते. त्यामुळे असे हवन घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने नक्कीच तुम्ही करू शकता. भले तुमच्याकडे घट बसत असू द्यात किंवा नसू द्यात, किंवा तुम्ही कुठलीच सेवा केलेली नाही आहे नवरात्रीमध्ये तरी देखील तुम्ही असं हे होम अष्टमीला आणि नवमीला अवश्य करू शकता. प्रत्येकाने असा छोटासा होम नक्की करा. नवरात्रीमध्ये होमाला विशेष महत्त्व आहे, त्यामुळे आपले कुलदेवीचे स्मरण करून असं होम करण्याला देखील तेवढंच महत्त्व आहे. यामुळे बघा, दैवी तत्व आपल्या घरामध्ये जागृत होतं. तर बघूया होम घरच्या घरी आपल्याला कसा करायचा आहे. कोणतेही गुरुजी किंवा ब्राह्मण न बोलवता देखील तुम्ही हे हवन घरच्या घरी करू शकता. फक्त याचं जे साहित्य आहे ते लक्षात घ्या. तर पहिल्यांदा हवन करण्यासाठी आपल्याला एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे, त्यावरती एखादं वस्त्र अंथरा. आता पहिल्यांदा दिवा लावून घ्यायचा आहे. अग्नीच्या साक्षीनेच प्रत्येक पूजन किंवा प्रत्येक शुभकार्य होत असतं, त्यामुळे आधी आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. दिव्याला हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे, त्याचबरोबर फूल देखील वाहून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपण हवन करणार आहोत. आता अष्टमी आणि महानवमी दिवशी तुम्ही हे हवन दिवसभरात कधीही करू शकता. अगदी रात्रीपर्यंत देखील तुम्ही हे हवन केलं तरी चालेल. त्यासाठी बघा, इथे मी एक हवन कुंड घेतलेलं आहे. हवन कुंड तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ताम्हण देखील वापरू शकता. तर अशा प्रकारे हवन कुंड घेऊन यामध्ये आपण आता एक एक साहित्य मी टाकणार आहे ते तुम्हाला मी सांगते. तर या ठिकाणी बघा, हवन करण्यासाठी असं हवन सामग्री मिळते. यामध्ये जे काही पवित्र झाडं आहेत तर त्या झाडांच्या पानांचा, त्याचबरोबर त्याच्या सालींचा चुरा जो असतो तर तो असतो. या पवित्र वनस्पती आपण होमामध्ये वापरत असतो. यामध्ये रुई, पिंपळ, खैर, आघाडा, औदुंबर, सौंदळ, पिंपरी यांसारख्या पवित्र वृक्षांच्या पानांचा, त्याचबरोबर सालांचा असा वाळवून चुरा केलेला असतो. आणि या समिधा आहेत. समिधा म्हणजे देखील या पवित्र वृक्षांची वाळवलेल्या काड्या असतात. या पवित्र अशा वृक्षांच्या काड्या असतात, झाडांच्या काड्या असतात. त्याचबरोबर आपल्याला शेणी लागणार आहे, त्यामुळे समिधा, शेणी आणि हवन सामुग्री जी आहे तर एवढं तीन साहित्य आपल्याला हवनासाठी लागतं. धार्मिक दुकानामध्ये तुम्हाला हे मिळून जाईल. त्याचबरोबर बघा या ठिकाणी इथे तीळ, तांदूळ आणि साखर असं एकत्रित करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे तांदळाची खीर केलेली आहे. अष्टमीला, महानवमीला तुम्ही अवश्य तांदळाची खीर करा, जी देवी आईला, कुलदेवीला अत्यंत प्रिय असते. आणि त्याचबरोबर गाईचं तूप आपल्याला हवनासाठी लागणार आहे. तर सगळ्यात आधी हवन कुंड किंवा जे तुम्ही पात्र घेतलेलं आहे हवनासाठी त्याला हळद कुंकू लावून त्याचं आधी पूजन करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हवन करायला सुरुवात करायची आहे. आपल्या स्वतःला देखील हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. महिला करत असतील तर हळद कुंकू लावून घ्या, पुरुष करत असतील तर त्यांनी नाम ओढून घ्यायचं आहे. घरातील कोणीही व्यक्ती हे हवन करू शकतं, स्त्री पुरुष कोणीही करू शकतात. तर या हवन कुंडामध्ये अशा प्रकारे शेणी ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत. तर या ठिकाणी बघा इथे कापूर आपल्याला ठेवायचा आहे, कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. शक्यतो जमल्यास भीमसेनी कापूर वापरा, हा शुद्ध कापूर असतो, नैसर्गिक कापूर असतो. यामुळे बघा जे सात्विक लहरी आहे तर त्या जास्त तयार होतात आणि जो साधा कापूर असतो त्यामध्ये प्लास्टिकचं प्रमाण असू शकतं. आता यामध्ये बघा ज्या समिधा आहेत तर त्या आपल्याला ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर जे फूल आहे ते हवन कुंडाला अर्पण करून घ्यायचं आहे. आणि आता अशा प्रकारे आपण शेणी, समिधा हे ठेवलेलं आहे आणि आता आपण कापूर प्रज्वलित करून घेऊया. गाईच्या शेणीमध्ये पंचमहाभूतांचा समावेश असतो आणि जेव्हा आपण महाअष्टमी, महानवमी दिवशी अशा प्रकारे गाईच्या शेणी आणि कापूर हे जाळत असतो, होम करत असतो, तेव्हा बघ घरातील वातावरण हे प्रसन्न होतं आणि देवी देवता हे तृप्त होतात. त्यामुळे हे हवन अष्टमीला, नवमीला करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आता बघा यामध्ये आपण हवन सामग्री जी आहे ती टाकूया. म्हणजे वेगवेगळ्या वृक्षांचा जो चुरा असतो, वाळवून चुरा केलेला असतो तर ते टाकायचं आहे. आता त्यानंतर तुपाची आहुती पहिल्यांदा द्यायची आहे. ओम गंगणपते नमः, ओम गंगणपते नमः अशा मंत्राचा जप करत आपल्याला तुपाची आहुती द्यायची आहे. म्हणजे तूप या हवनामध्ये सोडायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही एकवीस वेळा किंवा एकशे आठ वेळा ही तुपाची आहुती देऊ शकता ओम गंगणपते नमः या मंत्राचा जप करत. कारण बघा गणेशाच्या नामस्मरणानेच आपल्याला हवनाची देखील सुरुवात करायची आहे. आता तुपाचे आहुती दिल्यानंतर किंवा तूप जेव्हा आपण अग्नीमध्ये अर्पण करत असतो त्यानंतर बघ जी हवन सामग्री आहे, जो चुरा असतो वेगवेगळ्या झाडांचा वाळवलेला चुरा, तर तो आपल्याला मध्ये मध्ये टाकायचा आहे. त्यानंतर तीळ, तांदूळ आणि साखर जे आपण घेतलेलं, तर बघा आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि आपल्या कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे आणि स्वाहा म्हणत हे आपल्याला एकवीस वेळा किंवा एकशे आठ वेळा या हवनकुंडामध्ये अग्नीमध्ये टाकायचं आहे. तुम्ही नवार्णव मंत्राचा जप देखील करू शकता, म्हणजे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे स्वाहा असं म्हणत तीळ, तांदूळ, साखर जे आहे एकत्र केलेलं ते आपल्याला या अग्नीमध्ये टाकायचं आहे. किंवा आपण या ठिकाणी बघा श्रीसुक्ताचं पठण करत प्रत्येक ओवीनंतर स्वाहा म्हणत तीळ तांदूळ जे आहे तर ते टाकू शकतो. किंवा अगदी सोपी पद्धत म्हणजे नवार्णव मंत्राचा जप करायचं, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे स्वाहा असं करत तुम्ही तीळ, तांदूळ, साखर हे अग्नीत टाकायचं. आता बघा आपल्याला अष्टमीला आणि महानवमीला तांदळाची खीर बनवायची आहे आणि अशा प्रकारे तांदळाची खीर बनवून त्याची आहुती आपल्याला या अग्नीमध्ये द्यायची आहे. ही आहुती देत असताना देखील आपल्याला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे स्वाहा अशा प्रकारे एकवीस वेळा किंवा एकशे आठ वेळा अशी आपल्याला आहुती द्यायची आहे खिरीची. आणि बघा अशा प्रकारे हे हवन जे आहे तर ते पूर्ण झालेलं आहे. बघा काहीच अवघड नाही आहे, फक्त आपण आधी काय केलेलं आहे, गाईची शेणी आपल्याला लागणार आहे, हवन सामग्री आणि समिधा या तुम्हाला धार्मिक साहित्याच्या दुकानात मिळून जातात. शेणी देखील धार्मिक साहित्याच्या दुकानात मिळतात, त्यामुळे तुम्ही हे तीन साहित्य फक्त घेऊन या. बाकी तीळ, तांदूळ, साखर हे आपल्याला घरामधलं घ्यायचं आहे. तांदळा म्हणजेच भाताची खीर बनवायची आहे अष्टमीला आणि महानवमीला. आणि आपल्याला तूप जे आहे तर ते गाईचं तूप या ठिकाणी हवन करताना त्याची आहुती द्यायची आहे. मी सांगितल्याप्रमाणे खूप साधं सोपं हवन आहे, घरच्या घरी सोप्या पद्धतीने तुम्ही हे हवन करू शकता. मंगळवारी दुर्गाष्टमी दिवशी करा किंवा मग तुम्ही बुधवारी महानवमीला करू शकता. शक्य असेल तर नवमी आणि अष्टमी दोन्हीही दिवशी म्हणजे मंगळवारी आणि बुधवारी दोन्ही दिवशी तुम्ही हे हवन करण्याचा प्रयत्न करा. बघा बरेच जण दुर्गा सप्तशती पाठ झाल्यानंतर अशा प्रकारे हवन करतात. तर तुम्ही या नवरात्रीमध्ये एक पाठ केलेला असेल, चौदा पाठ केलेले असतील, पाच पाठ केलेले असतील तरी देखील असं हवन तुम्ही अष्टमीला किंवा महानवमीला करू शकता. आणि जरी तुम्ही दुर्गा सप्तशतीचं पठण केलेलं नाही आहे, कोणती सेवा केलेली नाही, तरी देखील तुम्ही असं हे हवन दुर्गाष्टमीला म्हणजे येणाऱ्या मंगळवारी किंवा महानवमी दिवशी म्हणजेच बुधवारी करू शकता. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना हवन कसे करायचे हे कळेल.